तर मित्रांनो, ह्यो काय विषय आहे, कोल्हापुरातून निघाले बैलगाडी, ते पण हायवेनं. तर विषय कसा आहे मित्रांनो, आज निघालेलो college ला, म्हणलं जाऊया आता, सकाळी लवकर होतं college, मग आता निघालो college ला. अभय आणि भूषण निघालेत बघा चालत. टॉपचा विषय हो. आता जाऊया college ला. परत college सुटल्यावर म्हणलं आता जाऊया, तर सिग्नलला लई गर्दी होती, एक एक सिग्नल सुटत होता. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर काय की फॉलो सबस्क्राईब करून. गर्दी कसली आहे बघा, आणि त्यातनंच ही बैलगाडी आल्या. टॉपचा विषय केला आहे भावानं आपल्या. कोल्हापुरातनं भाऊ आपला बैलगाडी घेऊन निघाला, विषयच लोड केला बघा. हे परत इथं हे बाग बघून मला मस्त वाटलं, फुलं कसली मस्त आहेत बघा. तुम्हाला हे बाग दाखवतो थांबा. ते तुम्हाला काल मंदिर दाखवलं का, त्याच्या बाहेरच आहे बघा हे गार्डन, हिरवीगार झाडं बिडं आहेत बघा हे. परत रूमवर आलो तर आपल्याला हे मोराचं पीस गावलं वाटेल, मग ते घेऊन आलो. तर एक नाही, ढीग आहे ढीग, बघा किती आहेत ती. परत मग म्हणलं आता जाऊया जरा cricket खेळायला. सिनियर वर्सेस ज्युनियर मॅच लागलेली. cricket खेळून जाताना वाटेला दिसला आपल्याला घोडा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तर आपला आजचा व्हिडिओ इथंच संपतोय.